कसा आहे व्ह्यू? ब्रह्मा विष्णू महेश वर श्रीकृष्ण. शिवशिकार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉग मध्ये. आणि आज आम्ही आलो पंढरपूरला. व्ह्यू कसला झाला मागचा.
आम्ही तिकडे चाललोय.
तर आत्ता आम्ही आलो कैकाडी महाराज मठ बघण्यासाठी. मी याच्या आधी कधी बघितलं नव्हता, तर बघू आज कसा खूप मोठा आहे म्हणून दाखवतो तुम्हाला पण. हे प्रवेशद्वार आहे. हा हा
दत्त महाराज
दत्त महाराज आहे तो, संभाजी महाराज.
नाही,
सिंह तर त्यांनीच फाडला की रे, दुसऱ्याचं काम माहित नाही आपल्याला. होय शिवाजी महाराज.
हिंदू संस्कृतीतल्या गोष्टी घाला करून गेला.
का लागा थोडं थोडं दाखवतो, एवढं सगळं दाखवायचं म्हणल्यावर लय मोठा व्हिडिओ बनेल. आणि असं आहे सगळे ऋषी देव देवता जे आहेत त्यांचं पुतळा आहे तिथं, मस्त आहे.
शंकरला पण शंकरला पण आनंद घ्यायचा यायचा नाही.
हा वर अशी माहिती आहे आणि खाली मूर्ती आहे. तुंबर मुनी पर्वतानं कापाल ती काय कारण ह्याला म्हणतात भक्ती. का कारण ती मुंडकं ठेचाल ती का? हे तुम्ही पण वाचून घ्या. मुंडकं कट केले आणि ओकळात ठेचाल चालू. हा आमच्या इथे पण आहे पंढरपूरमध्ये महाराणा प्रताप सिंग.
मुघलांचा बाप,
पुढे पण आहे,
मुघलांचा बाप
इथे पण आहे. थांब, फ्लॅश फ्लॅश मध्ये बघा, छत्रपती शिवाजी महाराज. काय आलं?
स्वामी विवेकानंद, भारताचा हिरा.
अरे तू खाली घुसाच आहे भुयारी मार्ग. अरे इथं आलो फिरून फिरून, इथनं बघत होता सगळं.
तिथनं गेलतो बरं तिथनं.
वर वर फिरत फिरत पाया पडाय. ही काय दानपेटी आहे का?
ही काय स्टोरी? हा बाबा
संत कैकाडी बाबा आणि
कोंडीराम काका.
कोंडीराम काका. हे आहेत कैकाडी महाराज आणि ते कोंडीराम काका.
ए स्वप्ने वर वर स्कोप आहे.
अरे, हे काय बोलून लावलं?
फोटो काढाय. अरे मगर आहे की मासा आहे काय? मगरच आहे की.
ते जाऊन फोटो काढ.
चली अर्जुन आणि कर्ण कुठं आहे?
ठीक आहे.
ओके, बाणाचा रस्ता गेला.
हा बरोबर आहे, हनुमान आहे. अरे
फोटो घे की एक.
तराजूत पडलं पाहिजे का? पडले गेला.
पडतं पडतं.
खाली पडते ते दाखव.
ए पलीकडे गेलं राव,
आहे का चिल्ल?
हो.
गेली.
पडलं पडलं.
हनुमान थोडा भार वाढवला का चपट जाऊ सगळी. चला
हो दे बाबा, कंटाळा आलाय आता.
मगरीच्या तोंडात चालला, ती पोटात चालला. अहो, पाणी इथं.
हा सगळं की बाहेर कॅमेरा. आपल्या प्रत्येक देवाकडे शस्त्र आहे.
हा
आपल्या प्रत्येक देवाकडे शस्त्र आहे.
नाही गेलं ना.
खतरनाक पाणी. काय झालं? हे कुठं निघतंय?
हे तिकडे त्यात खाली जाते.
हा
ते गोल दिसला तुला, लाल कलर देते ते, त्यात बिंगत बिंगत जाते रेल्वेत ना, ती यायला येते परत.
हा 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 मी बंद आहे का आता?
ती बंद आहे, कुलूप घातले, काम चालू आहे.
कशामुळं? होय, आमचं हेल्मेट राहिले बाहेर, त्यामुळे फास्ट फास्ट जावं लागतं. कसं काय विसरलं, भेटावं फक्त. हेच ना बघ बरं दिसत असेल की.
नाही तर ते बघ रे, इथून दिसतंय, तिथनं दिसतंय, तिथनं दिसतंय, तिथनं.
एंट्री कुठनं गेलती आपण? इथंच होती की.
अरे
ए इसल्या.
हे काय छटाक बरोबर ना, काय होत नाही ह्याच्या वजनानं. ते रेल्वे आहे, लिलवे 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 बंद केली आहे, नाहीतर स्वप्नीला बसवलं असतं.
काम चालू आहे. हो, इथे रेल्वे.
चला.
गर्दी वाढायला का का पहिल्यापासूनच होती? होय, कसलं
ए हे घ्यावं लागतंय रे.
हो यार, गणपती पण आहे यार.
खतरनाक. कुठं?
हो.
हा मग सगळं अवतार आहे इथं.
हनुमान.
अरे विष्णू म्हणजे सगळे देवाला ना.
कसा आहे व्ह्यू? ब्रह्मा विष्णू महेश वर श्रीकृष्ण. ब्रह्मा विष्णू महेश वर श्रीकृष्ण. का रे तसं
अरे काहीच नाही.
हे पण माहित नाही विषय. रावण आहे हे.
वाटायला? फोन होता आता.
ते जरा चुकीचं लावलं.
हा हे पूल सेतू
काय विषय
ही मला माहित नाही प्रॉपर.
आम्ही लिहिलं असं.
अरे इथनं बंद आहे कुठनं? अरे तो सगळं सामान ठेवले.
कुठं काढा तर रेल्वे.
संपलं दावा.
इथून पूर्ण व्ह्यू दिसते, म्हणजे बऱ्यापैकी मठाचा व्ह्यू दिसतंय. तिकडली साईड सध्या बंद आहे, ती पण छान आहे म्हण, पण सध्या बंद आहे, काम चालू आहे काय तर. आणि ते आपलं हनुमान आहे, ती श्रीराम लक्ष्मण आहे त्यांच्या खांद्यावरती, आणि समोर आहेत ब्रह्मा विष्णू महेश, आणि त्याच्यावरती आहेत श्रीकृष्ण. बाकी इकडं शंकर पार्वती, इकडं सरस्वती, बरंच काय काय बघण्यासारखं आहे. आणि असं इतकं फिरून फिरून अंडरग्राऊंड पण ह्याच्या ह्याच्यात बऱ्यापैकी आहे बरं का. आम्ही सध्या आलो ह्याच्या खालून असं इकडं वर निघला. मस्त आहे स्ट्रक्चर सगळं बघा, बघण्यासारखं आहे बरं का पंढरपूरमध्ये. बरेच जण येते ती, पण ही मिस करते ती. ही सध्या बसली तिथं खाली. चला मी बी जातो आता.
चंद्रभागातनं पुढे कुठे जातोय? कुठलं गाव आहे तुझं?
काय स्वप्नील घ्याच तुला टाळ जमतंय. ओय मारा जरा, कुठं सारखं नाही बघतो, घरी ठेवावं लागते तुला. ती नसते ती का बार, ती जी अशी लेकरं अशी त्यांना घरी ठेवते, ती कुठंच नेत नाही, त्यातला आहे तो. चला प्रवाह जास्त आहे रे, ज्याला पावलं येत ना ते बुडलं तर बरोबर आहे त्यांचं.
का बरं
पलीकडे जाऊ.
पलीकडे मुळे हे ना आणलं इकडं.
यार मला माहिती होईल का बंद आहे.
ए चल, तुला काल जास्त डोकं चालव जाऊ नको बरं का, त्यामुळे तुला आम्ही आणत नाही.
पलीकडे बी अडकवलं, पलीकडे बी असंच अडकवलं.
हन हन ते पलीकडे ती पोरं पोहत होती.
हा
अरे मन शुद्ध असलं का आंघोळीची गरज नाही.
मन लय शुद्ध आहे रे.
तुझं
लय शुद्ध.
बघू इकडे बघ थोडं असं
मिळवा.
विचार की त्यांना विषय निघणार त्यासाठी आहे का?
या अंगुठीचा एकवीस दिवसात फरक नाही पडला तर पैसे परत मिळतील.
हो हळगड पण भेट नाही.
ही अंगुठी आमचे साधू महाराज अमावस्या व पौर्णिमेच्या दिवशी तयार करतात.
ती ज्या पद्धतीने आपल्याला
हा
या अंगुठीमुळे.
कळलं तुला, ती ज्या पद्धतीने आपल्याकडे बघते ती चेष्टा करायच्या मूडमध्ये नाही, <laughs> त्यामुळे मी काय बोललो नाही.
काय पोचलो आता मंदिरापाशी. हिथनच पडते ना पाया समोर. आतमध्ये लय भारी हा मंदिर, लय मोठा आहे. मी गेलतो एकदा. तर बाकी आम्ही पंढरपूरवरून आला, पाणी कमी झालं, पाणी भरपूर पुलाला टच व्हायला आलतं, त्यामुळे आम्ही गेलतो, पण आम्ही गेलो आणि पाणी कमी झालं. तर बस ना. आणि आज आज काय झालं माहिती आहे का, आमच्याकडं <laughs> मच्छर लय आले तो आमच्याकडं, म्हणजे काय हजार काय झाले, मच्छर लय आले तर म्हणून स्वप्ले स्वप्नीलचं रक्त लय गोड आहे.
स्वप्नाकडे अट्रॅक्टिव्ह होते रे. स्वॅप स्वॅप
स्वॅप स्वप्नीलचं गोली का.
गोली घेत रे.
इथं चालू आहे लिंबाचा फाला, लिंबाची पानं पेटवायला, ही दूर करायला नॅचरली घालवायचा प्रयत्न चालू आहे. कारण कसा विषय माहिती आहे का, फास्ट कार्ड आणू शकतो आम्ही, पण ती <laughs> पण ती शरीराला धोकादायक असते असं स्वप्नीलचं म्हणणं आहे. त्यामुळे तर <laughs> लिंबाचा पाला आणून जाळाला. त्याचं स्वप्नीलकडे पैसे आहेत बरं का फास्ट कार्ड आणण्यासाठी, पण त्यानं म्हणते ती शरीरासाठी हानिकारक असते, कारण त्यानं पहिलवान आहे ना, त्याला शरीराची काळजी घ्यावी लागते.
हलवलेलं चांगलं असतं.
आ
हलवलेलं चांगलं असतं दिवसातनं तीन तीन वेळा.
काय <laughs>
चांगलं बोला.
बाकी आम्ही मुखदर्शन केलं बरं, मुखदर्शन नाही, बाहेरनंच पाया पडला पंढरपूरमध्ये आणि वापस आलो. थोडंफार फिरला, मठ फिरला. मी ह्याच्या आधी मठात गेलो नव्हतो, कैकाडी महाराज मठ ना, अं, छान होतं बरं का मठ, बघण्यासारखं आहे.
हम्म.
पंढरपूरला लोक जाते ती बाहेरनं फिरून ती मठ पण एक दिवशी बघा, मस्त आहे.
कोणी दाखवलं सांग त्यांना?
काय विशाल धायगुड्यानं दाखवला, विशाल धायगुडे घेऊन गेलता, मलाही माहित नव्हतं.
कोणी दाखवलं सांग की.
अजून एक बगीचा एक आहे, कसली तुळशी बाग ना, ती पण आहे मस्त, पण टायमिंग अजून चालू नव्हती म्हणून गेलो ना.
हम्म.
बाकी आता स्वप्नील धुरावर धूर करायला.
मला होतं ते चांगल्यासाठी होतं, आल्या आल्या दादा तुमचा फोन आला.
हा बरं झालं लवकर आला, सरचा फोन आला लगेच.
तरी शंकर हा स्पीड काय थोडं होईल का?
शिवसगळ्या मित्रांनो स्वागत. थांब रे तर शांत बस जरा.